Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
नांदगाव तालुक्यातील पिंपळे येथील बंजारा तांडा येथे दिनांक 21 जून 2024 रोजी शुक्रवारी वंचित बहुजन आघाडीचे नांदगाव तालुकाध्यक्ष बाळासाहेब बोरकर यांनी भेट दिली असता तेथील स्थानिक बांधवांनी व महिलांनी 60 ते 70 वर्षांपासून आम्ही राहत असून आम्हाला वीज कनेक्शनपासून वंचित ठेवले आहे अशी व्यथा मांडली. आजही या आदिवासी समाजाला चिमणी किंवा दिवा लावून आपल्या मुलांचा अभ्यास व आपले दिवस काढावे लागत आहेत. त्यामुळे नांदगाव MSEB office, तहसील कार्यालय व पोलीस स्टेशन यांना निवेदन देऊन येत्या 1 जुलै 2024 रोजी रास्ता रोको आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा वंचित बहुजन आघाडीचे नांदगाव तालुका अध्यक्ष बाळासाहेब बोरकर यांनी दिला आहे. दिनांक 20 जून 2024 रोजी शुक्रवारी वंचित बहुजन आघाडीचे नांदगाव तालुका अध्यक्ष बाळासाहेब बोरकर यांनी पिंपराळे येथील बंजारा तांड्यावर भेट दिल्यानंतर त्यांना येथील लोकांनी त्यांच्या समस्या बोलताना व्यक्त केल्या. नांदगाव तालुक्यात 300 कोटींची कामे झाली, परंतु पिंपळे गावात आदिवासी समाजाला लाईट नाही, वीज कनेक्शन नाही, खेदाची बाब असून पिंपळगाव येथील बंजारा तांड्यावर येत्या 30 जून 2024 पर्यंत गोरगरीब आदिवासी बांधवांना वीज कनेक्शनची व्यवस्था न केल्यास बहुजन आघाडीच्या वतीने 1 जून 2024 रोजी लोकशाही मार्गाने MSEB office, तहसील कार्यालय आणि नांदगाव पोलीस स्टेशन यांना निवेदन देऊन रास्ता रोको करण्यात येईल असा इशारा देण्यात आला आहे. प्रतिनिधी मुक्ताराम बागुल, नांदगाव.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.